तू मेरे पास मेरा पास है, हाय मैं मर तुझको ना तेरी मैं सैयारा तू नहीं है सा हुआ है तू तो है
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो आता सर्वात आधी अशा प्रकारे आपलं अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आणि त्यानंतर प्रोजेक्टमध्ये यायचे. तुम्ही आता बीटमार्क आणि जो शेकी पिक प्रोजेक्ट मी तुम्हाला दिलेलं आहे आपल्या साईटवरती, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला माहिती आहे कुठे भेटेल, खाली डिस्क्रिप्शनला भेटून जाईल. ठीक आहे. आता आधी काय करायचं, आधी जो काही आपला पहिला बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे. इथं बघू शकता आधीपासून मी इथं काही टेक्स्ट लेअर वगैरे लावून दिलेले, मागं बॅकग्राऊंड लावून दिलेले, आधीपासून मी तुम्हाला स्टार्टिंगचे रेडी करून दिलेले. तुम्हाला काय करावं लागेल, आधी तुम्हाला तुमचे फोटो कट करावं लागेल, म्हणजेच फोटोचे जे काही बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला कट करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला एक दुसरा ॲप घ्यावा लागेल, त्याचं नाव आहे फोटो रूम. तर फोटो रूम ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण भेटून जाईल, पण तुम्हाला लोगो नसेल पाहिजे असेल तर तुम्ही आपले टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे आहे, तिथं तुम्हाला माहिती आहे काय करायचे. ठीक आहे. आता जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता किंवा मला इंस्टा पेजला डायरेक्टली मला मेसेज करून विचारू शकता. आता आधी काय करायचं, आधी जे काही आपलं फोटो रूम ॲप आहे याला ओपन करायचे, स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे, जे आपण फोटोचं तुम्हाला बॅकग्राऊंड काढायचे आहे. आता समजा मला हा 2 नंबरचा फोटोचे बॅकग्राऊंड काढायचे, तर इथून मी सिलेक्ट केलेलं आहे, ॲटोमॅटिकली स्कॅन होईल. त्यानंतर ॲटोमॅटिक स्कॅन झाल्यानंतर ॲटोमॅटिकली याचं जे काही बॅकग्राऊंड असेल तर ते HDमध्ये रिमूव्ह होऊन जाईल. फक्त ट्रान्सपरंटवरती क्लिक करून तुम्ही इथून एक्सपोर्ट करून घ्यायचे तुमच्या फोटोला. ठीक आहे.
अशा प्रकारे तुम्ही तुमचे 5-6 फोटो तुम्ही कट करून घ्यायचे व्हिडिओसाठी, ठीक आहे. जे चांगले फोटो असतील तेच फोटो तुम्ही कट करा, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, परत तुम्ही आपला जो काही अलाइट मोशन ॲप आहे याला ओपन करायचे आणि बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचे. आता प्रत्येक जे काही स्टार्टिंगला आपण हे मागं बॅकग्राऊंड लावलेले तर या प्रत्येक बीटमार्कला तुम्हाला तुमच्या जो काही कट केलेला फोटो आहे तर तो लावायचा. जसे की आता मी एकदम सुरुवातीला आलो, प्लसचा बटनवरती क्लिक केलं, मीडियामध्ये गेलो, तर इथं मी आधीपासून काही फोटो कट करून ठेवलेले आहेत. तर इथून मी आता समजा मी हा एक फोटो घेतला तर फोटो यायला थोडा टाईम लागतो. आता अलाइट मोशनमध्ये थोडा लॅगिंग प्रॉब्लेम चालू आहे, लॅगिंग होत आहे अलाइट मोशन, फोटो वगैरे लेट शो होत आहे. तर तुम्ही 1 ते 2 मिनिट वेट करायचे, त्यानंतर तुमचा फोटो इथं ॲड होऊन जाईल. एकदा फोटो ॲड झाला तर जे काही पुढचे फोटो तुम्ही त्या फोल्डरमधून घेणार तर ते पटापट क्लिक केल्यावर लगेच ॲड होऊन जातील, ठीक आहे. तर थोडं वेट करायचे, मी वेट करतो.
5 minutes later.
तर मित्रांनो आता बघू शकता इथं आता आपला फोटो आलेला आहे. तुम्ही 1 ते 2 मिनिट वेट करायचे, तर त्यानंतर फोटो येऊन जाईल. नंतर फोटोवरती क्लिक करून आधी फोटोला पुढचे बीटमार्कपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 2 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे 90 डिग्रीपर्यंत रोटेट करायचे. 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला आपल्या जो काही डाव्या साईडला जागा आहे मोकळी आहे लॅरिकच्या बाजूला तर तिथं घेऊन घ्यायचे. 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही फोटोला तुमच्या हिशोबाने झूम करून बराबर जसं तुम्हाला इथून ॲडजस्ट करायचं असेल तसं तुम्ही ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. त्यानंतर पुढच्या बीटमार्कवरती येऊन जो काही पुढचा फोटो आहे, जसे की इथून मी समजा परत हा एक फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे. परत पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे, फोटोला रोटेट करायचे 90 डिग्रीपर्यंत. नंतर थोडंसं झूम करून घ्यायचे आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला बराबर तर कुठेही कोपऱ्याला तुम्हाला ज्या ठिकाणी आवडेल तिथं तर तुम्ही लावून घ्यायचे. परत अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा फोटो घ्यायचे कोणताही तुम्ही अशा प्रकारे. आणि परत तुम्ही आता पुढच्या बीटमार्कवरती यायचे, इथून रोटेट करायचे 90 डिग्रीपर्यंत, परत झूम करून आणि इथं बाजूला लावून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही टोटल जेवढे आपले स्टार्टिंगचे म्हणजेच 1 2 3 4 5 6 7 फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. कोणतेही तुम्ही तुमचे 7 फोटोचे बॅकग्राऊंड कट करा आणि 7 कोणतेही फोटो घ्या आणि ते इथं तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी लावून घेतोय. तर बघू शकता मित्रांनो, आता मी पटापट सर्व बीटमार्कप्रमाणे मी फोटो कट केलेले फोटो इथून लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही तुमचे कट केलेले फोटो बराबर इथं लावून घ्यायचे. त्यानंतर पुढं अशा प्रकारे खाली खाली मोकळे बीटमार्क दिसतील तर आता यांच्याप्रमाणे तुम्ही काय करायचे, इथून फोटो घ्यायचे आणि पटापट तुम्ही एक एक फोटो लावत चालायचे, ठीक आहे, शेवटीपर्यंत. तर अशा प्रकारे पटापट तुम्ही शेवटीपर्यंत फोटो लावून घ्या. तर मी पटापट हे सगळे फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता शेवटीपर्यंत जे काही फोटो मी आता बीटमार्कप्रमाणे लावलेले होते तर यांच्याप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या आणि मुलं आणि मुली दोघं हा व्हिडिओ बनवू शकता आणि कपल्स पण बनवू शकता. असं काही नाही की फक्त मुलांनीच बनवायचे मुलींनी बनवायचे असं काही नाही, कोणीही बनवू शकतो हा व्हिडिओ, ठीक आहे. आता अशा प्रकारे आधी फोटो लावून घ्या, जशा प्रकारे मी इथून लावले सेम अशा प्रकारे फोटो लावून घ्या.
त्यानंतर खाली यायचे अशा प्रकारे आणि खाली तुम्हाला एक बघू शकते, इथे मी तुम्हाला आधीपासून एक ब्लॅक स्क्रीनचा ओव्हरले व्हिडिओ लावून दिलेला आहे. सुरुवातीला याच्या डाव्या साईडला जे काही ओव्हरले व्हिडिओच्या बाजूला म्हणजे खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि त्यानंतर आता पुढे यायचे अजून अशा प्रकारे, ठीक आहे. तर नंतर खाली यायचे. आता खाली आल्यानंतर शेवटी पण मी तुम्हाला एक रेक्टँगल लावून दिलेले, सेम अशा प्रकारे खाली जागावरती क्लिक करून ठेवायचे आणि रेक्टँगलला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर परत तुम्ही काय करायचे, अजून आपला जो काही 22.21 सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. तर मी तुम्हाला इमोजीची PNG दिलेली, ती PNG तुम्ही इथून ॲड करून घ्यायची, ठीक आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एक इमोजी PNG दिलेली, ती तुम्ही ॲड करून घ्या आधी शेवटीपर्यंत अशा प्रकारे PNGला ओढून घ्यायचे आणि नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन PNGला वरती वरती तुम्ही कोपऱ्याला कुठे लावून घ्या, थोडं रोटेट वगैरे करून घ्या, कुठेही तुम्ही कोपऱ्याला लावून घ्या, जसे की इथून आता मी लावलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर आता बॅक यायचे, ठीक आहे. नंतर आता जो काही आपला इफेक्ट प्रोजेक्ट याला ओपन करायचे, जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे, परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. आता खाली यायचे, इथं जे काही आपण PNG add केलेले, आता स्टार्टिंगला जे काही आपण PNG photo add केलेले तर या पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचे अशा प्रकारे. नंतर दुसरा 2 नंबरचा फोटो सोडायचे, परत तिसरा फोटोवरती येऊन याला इफेक्ट पेस्ट करायचे, परत पुढचा एक फोटो सोडायचे, परत पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे आणि परत पुढचा एक फोटो सोडायचे आणि परत पुढच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. जे काय आपण कट केलेले फोटो आहे, बॅकग्राऊंड कट केलेले, फक्त त्यांना एक एक फोटोंना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करायचे. एक फोटोला इफेक्ट पेस्ट केला की एक फोटो तुम्ही सोडायचे. आता अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्या. नंतर परत बॅक येऊन आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करा. जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करा. परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करा. परत आता जे काही आता हे PNG आपले राहिलेले न इफेक्ट लावलेले एक एक PNG, तर एक एक फोटोंना तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. जे आपण आता सोडलेले फोटो आहेत एक एक, तर यांना हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या, ठीक आहे. जसे की इथून आता मी पेस्ट करून दिलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर एवढं सगळं झाल्यानंतर परत तुम्ही बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. 3 नंबरचा फोटो असेल तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता आपला 22.21 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, थोडंसं खाली यायचे. आता हे बीटमार्कच्या पुढचे 1 2 3 3 फोटो आहेत हे, तरी तिघं फोटोंना तुम्ही हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या, ठीक आहे. फक्त हे तिघंच फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तिन्ही फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही आता पुढचा आपला 4 नंबरचा फोटो आहे हा वाला, तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. परत बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे.
आता अशा प्रकारे जो काही आता आपल्या 31 सेकंदावरती बीटमार्क आहे, 31.1 सेकंदावरती, तर याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, तर या एकच फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचे. परत बॅक येऊन आपल्या इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे. परत अजून जो काही पाचवा फोटो आहे आपला तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे. परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता जो काही आपला 32.4 सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही 1 2 3 तरी तिघं फोटोंना हा इफेक्ट अशा प्रकारे फटाफट तुम्ही पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून द्यायचे. नंतर परत बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा. जो काही शेवटचा फोटो असेल आता शेवटच्या फोटोवरची इफेक्ट परत तुम्ही कॉपी करून अशा प्रकारे आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा प्रकारे जे आता जिथपर्यंत आपण फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेले तिथं यायचे 33.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती. आता या बीटमार्कच्या पुढे जेवढेही शेवटीपर्यंत फोटो असतील तर हे सगळे फोटोंना पटापट हा जो काही आता आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे शेवटच्या फोटोवरचे सगळ्या फोटोंना हा इफेक्ट इथून पेस्ट करून द्या पटापट. ठीक आहे, जसे की आता इथून मी आता करून घेतोय, तर पटापट तुम्ही अशा प्रकारे हे सगळे फोटोंना शेवटच्या फोटोंना इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्या. हे छोटे मोठे जेवढे फोटो असतील त्यांना सगळ्यांना इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, हा फोटो वरती झालेला आहे तर या फोटोला रेक्टँगलच्या खाली ठेवायचे नेहमी. ठीक आहे, तर याला तुम्ही इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून द्या. ठीक आहे, शेवटीपर्यंत. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पलवरती शेअरवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसेल याच्यावरती क्लिक करायचे. खालची क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायची. इथून तुम्हाला क्वालिटी सिलेक्ट करायची असेल तुमच्या व्हिडिओची ती तुम्ही इथून चेंज करू शकता. नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.